नमस्कार, मी Durvankur sarang, पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहितीच आहे, आपल्या राधाकृष्ण मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्त्याला सुरुवात झाली आणि आज मित्रांनो दिवस चौथा आणि आज आहे मित्रांनो कालाची हंडी. तर मित्रांनो कालाची हंडी कशा प्रकारे फोडली जाते आणि कशा प्रकारे सजवलेली आहे ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मित्रांनो अजून आपल्याकडे चिपळूणचे बुवा आलेच आहेत, त्यांचेसुद्धा आपण कीर्तन थोडंसं ऐकू आणि कालाची हंडी कशी फुटते ती सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ बनून राहा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला डायरेक्ट खाली.
खेळ नको मोडू रे कानोबा, खेळ लावून कारणी कानोबा, खेळ लावून कारणी कानोबा, खेळ लावून कारणी कानोबा, खेळ नको लावून कारणी. किती करशील रे तुझ्या गोरी, किती करशील रे तुझ्या गोरी कानोबा, खेळ लावून कारणी कानोबा, खेळ लावून. त्या ठिकाणी नाना तऱ्हेचे भगवंताने खेळ खेळले आणि खांदी पाठी भूक काय खेळावयाचे सुख, खांदी भार पोटी भूक काय खेळावयाचे सुख. भूक लागली असेल काय तर आपल्याला बोलायला चालायला सुख लागेल का? नाही. आणि म्हणून देवाने सांगितलं काय करायचं, आजचा काळ आहे. या संतांनी या ठिकाणी दुकान मांडलंय, मांडीला दुकान, आणि या दुकानात फक्त आज काय खायचं, दही भात खायचं, दही लाया या ठिकाणी प्रसाद म्हणून खायचं. आणि म्हणून देवाने सांगितलं सगळ्यांनी आपल्या शिदोऱ्या एकत्र करा आणि एकत्र केल्यानंतर त्याचा आपण काय करू, काळा करूया. सगळे गवळी गोठले आणि मध्ये भगवंत परमात्मा बसले आणि तो काळा पाहण्यासाठी आज होस अमरावती काळा पाया. कारण प्रल्हाद प्रसादाच्या आशेने काय झालं, देव जळी मासे झाले. आणि म्हणून सांगितलं की हात तुम्ही आपल्या मागे टिरीला पुसा. भगवंताने सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी काला केला आणि तो काला तुमच्या आमच्या आज या ठिकाणी संतांनी मांडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा व्यापक नंदा घरी, नवळ केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे, पृथ्वी ज्याने तृप्त केली त्याशी यशोदेचे उघाली, विश्वव्यापक कमळापती त्यासी गवळण कळीवर घेती, तुका म्हणे नटधारी भोग भोगोनी ब्रह्मचारी, नवळ केवडे केवडे नकळे कानोबाचे खोडे. काय कीर्तनाच्या नियमाप्रमाणे एक वेळा आपल्या सगळ्यांनी काय करायचं, हाताने टाळ लागोनिया पाया विनवितो तुम्हाला कर टाळी बोला मुखी नाम विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोळीला स्वर्गी नाही. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा मृत्यूलोकी व्हावा जन्मामा. स्वर्गातले देव इच्छा करतात, आपण मृत्यू लोकात आहे आणि म्हणून सगळ्यांनी मुखाने भगवंताचं नाम आणि हाताने टाळी वाजवायचे. विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठ्ठल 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 माझा, विठ्ठल माझा, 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 विठ्ठल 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 माझा, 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 विठ्ठल माझा, विठ्ठल माझा.
जीव चढला या राधेचा माझ्या सावळ्या कानावर, सूर ऐकून मुरलीचे राधा येते कानावर, जीव चढला या राधेचा माझ्या सावळ्या कानावर, जीव चढला या राधेचा माझ्या सावळ्या कानावर.
या ठिकाणी जरा इकडे लक्ष द्या. या ठिकाणी व्यवस्थापकाने मोठा या ठिकाणी कार्य आयोजित केला आहे. आपल्याला सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. या ठिकाणी हंडी फोडताना पहिला अभंग होईल, त्यानंतर हंडी या ठिकाणी फोडली जाईल, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रसाद दिला जाईल. आणि हा भव्य आणि दिव्य कार्यक्रम करत असताना ज्या ओघाने तुमचं संत महात्म्यांचं या ठिकाणी दर्शन घडलं ते आमचे मोरे माऊली सारंग महाराज किलेकर आणि वाडीतील सर्व ग्रामस्थ महिला मंडळ यांचं सगळ्यांचं या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद मानतो. या ठिकाणी दोन दिवस सेवा केली, माझ्या मुखातून काय वेडे वाकडे गेले ते मान जे चांगलं असेल ते आत्मसात करा, जे वेळे वाकडे असेल ते माझे मला परत करून झालेली सेवा पूर्णांकुर आपल्या दत्त साम्राज्य परमार्थ होते हरिभक्त पारायण गणू महाराज भगवान परमाच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी आमचे मृदुंगाचार्य गायनाचार्य साऊंड सिस्टीम यांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी सेवेला पूर्ण जय विठ्ठल जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय आबोली वेडे वाकुळे
करा.
माया करा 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 म्हणे ज्ञानेश्वरा राधा माया कैसी करा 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 ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव
जिंकला
जिंकला वेले
जिंकला
जिंकला वेले
होतो तिघांचे देवरे, होतो तिघांचे
होतो तिघांचे मी होतो तिघांचे मी
तुम्ही वारे चोरी करे,
तुम्ही वारे चोरी
तुम्ही वारे चोरी करे,
तुम्ही वारे चोरी
मुख पसरोनी करे, मुख पसरोनी
मुख पसरोनी गडे मुख पसरोनी गडे मुख पसरोनी गडे मुख पसरोनी
वातेच्या धारा,
वाहतीच्या
वातेच्या धारा,
वाहतीच्या धारा कोईच्या कोपरा ग्यारे गोईचा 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 कोपरा.
तुका म्हणे हाती कोटा आणि
तुम्ही वारे चोरी करे मुख पसरोनी गडे.
तुम्ही वाट जाऊनिया रे, मुख
प्रसादाची वाट
आहे प्रसादाची वाट,
आहे प्रसादाची वाट,
आहे प्रसादाची वाट.
घ्यावे दोन्ही हातात, घ्यावे दोन्ही हातात,
घ्यावे दोन्ही हातात, घ्यावे दोन्ही
श्रेष्ठ घेऊन जाईल, तुमचे झाली भोजन, तुमचे झाली भोजन,
तुमचे झाली भोजन, तुमचे झाली भोजन, तुमचे झाली भोजन, तुमचे झाली भोजन.
झाले एक सवा,
झालो एक सवा.
तुम्हाला मोने देवा, तुम्हाला मोने देवा,
बाबा जरा साईडला बाबा, साईडला जरा साईडला इकडे आतमध्ये जरा.
शेष घेऊन जाईल,
शूटिंगला चांगला येत असा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
कोपऱ्यात रे, कोपऱ्यात नमस्कार, कालच्या व्हिडिओला आज शेवट करतो मित्रांनो, कारण काल रात्री खूप उशिरा आलो. अ, दोन वाजले आम्हाला मंदिरात येताना आणि आपल्या आपल्याकडे कॅमेरा नाही, मोबाईल आहे, त्यामुळे रात्रीची शूट अशी क्लिअर येत नव्हती. म्हणून मी ठरवलं की दुसऱ्या दिवशी शूट करूया. आज आहे पंधरा तारीख, काल चौदा तारीख होती, आज आहे पंधरा ऑगस्ट. तर सर्वांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पंधरा ऑगस्टची मी व्हिडिओ बनवली, तर आपल्या चॅनलला जाऊन नक्की बघा पंधरा ऑगस्टची व्हिडिओ. आणि स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. आणि आपल्याकडे मित्रांनो खूप कार्यक्रम होतात. सकाळी काकड आरती असते, संध्याकाळी हरिपाठ असतो. आता चार दिवसात हे कार्यक्रम झाले. आणि आता मित्रांनो वीणा उतारली काल रात्री, तुम्ही व्हिडिओत बघितले असेल, वीणा उतारली. मग वीणा उतारल्यावर हरिपाठ आणि काकड आरती वगैरे सगळं बंद होतो. आता फक्त आज रात्री जन्मकाल आहे कृष्णाचं आणि उद्या गोविंदा बाहेर पडेल. तर हे दोन कार्यक्रम राहिलेत, ते दोन कार्यक्रम मी तुम्हाला या व्हिडिओतनं दाखवणार आहे, माझ्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सबस्क्राईब करायला सांगा. आणि आपल्या चॅनलला लवकरात लवकर दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण करा. आणि मित्रांनो, भेटू असेच व्हिडिओ. चला.